जिल्हा परिषद कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी तीन दिवसीय कामबंद आंदोलन. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन श्रेणी, निवृत्तीवेतन व इतर मागण्या व ग्रामपंचायत स्तरावरील प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने तीन दिवसीय कामबंद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. राज्यातील सत्तावीस हजार एकशे वीस ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर काम करीत असलेल्या सुमारे साठ हजार कामगार अत्यल्प वेतनावर काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहेत. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बरेच वेळा आंदोलने, मेळावे, मोर्चे, अधिवेशन घेतले, परंतु मुख्यमंत्री महोदय व नगरविकास मंत्री तसेच कामगार मंत्री, आमदार यांनी मोर्चा व अधिवेशनास उपस्थित राहून मार्गदर्शन केले व आश्वासने दिली. बरेचदा प्रशासकीय बैठका झाल्या, मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी अद्यापही वेतन श्रेणीचा निर्णय झालेला नाही. याकरिता जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यात काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. हे काम बंद आंदोलन सव्वीस दोन दोन हजार चोवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. या आंदोलनात जिल्ह्याभरातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
मी रामेश्वर डिवरे, अमरावती विभागीय अध्यक्ष, कामगार सेना, महाराष्ट्र राज्य. आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामार्फत आजपर्यंत बरेच धरणे आंदोलन, मोर्चे, शासनाचं लक्ष वेधण्याकरता साखळी उपोषण, जिल्हा परिषद समोर, पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलेली आहे. पण आजपर्यंत आम्हाला या सरकारनं कुठल्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. त्याकरिता आज दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राज्यातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचे ग्राम सर्व कर्मचारी आज पाणी पुरवठा असेल, सफाई असेल किंवा इतर कामे सर्व बंद करून आमच्या मागण्याच्या लक मागण्याकरता ज्या आमच्या वेतन श्रेणी असेल, पेन्शन असेल, शासनाकडून मिळणारा आम्हाला जो पन्नास टक्के वेतनावरील खर्च आहे तो मिळण्याकरता आम्ही आज जिल्हा परिषद सर्व राज्यातील कर्मचारी जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करीत आहे. आमच्या मागण्या शासनानं मंजूर कराव्या अशी आम्हाला अपेक्षा आहे. यानंतरही आमच्या मागण्या झाल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि विलासभाऊ कुमरवार आमचे राज्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाचे आम्ही जो आदेश येईल त्यांचं पालन करून राज्याला आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडण्याकरता आम्ही वेठीस निश्चित धरणार आहोत.
रवींद्र दगडूबा पंडितकर, जिल्हा अध्यक्ष, बुलढाणा. आमच्या ज्या मागण्या आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिकेप्रमाणे वेतन श्रेणी लागू करणे, तसेच जी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट घातलेली आहे, शासनाने वसुलीची अट घातलेली आहे, ती वसुलीची अट शिथिल करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासना शासनामार्फत शंभर टक्के वेतन देण्यात यावे. तसेच वीस ऑगस्ट दोन हजार वीसपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मागील थकीत वेतन एकोणीस महिन्याचा फरक हा शासनाने त्वरित अदा करावा, अशा आमच्या इतर मागण्या आहेत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.